रांजोना येथील शेतकरी विकास पॅनलच्या चेअरमन व्हाईस चेअरमनची बिनविरोध निवड. वसमत तालुक्यातील रांजोना येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या शेतकरी विकास पॅनलच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची आज विविध कार्यकारी सेवा सोसायटी वसमत येथे बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी अध्यायशी अधिकारी म्हणून प्रकाशजी मुत्तेवार आणि सचिव भगवान गव्हाणे यांनी ही निवड प्रक्रिया पार पाडली असून या पॅनल प्रमुख सखाराम मामा ठोंबरे, जळबाजी साळवे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक पार पडली. अध्यक्ष विठ्ठल नागोराव साळवे, उपाध्यक्ष प्रभाकर रमाजी साळवे, संचालक मंडळातील पंडित व्यंकटराव सवंडकर, वैजनाथ तुळशीराम साळवे, लक्ष्मीबाई दत्तराव ठोंबरे, रंजनाबाई माणिकराव साळवे, लिंगायत सीताराम मारुती या सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करण्यात आले. तसेच गावातील सरपंच राम साळवे यांनी या सर्व सदस्यांना निवडून दिल्याबद्दल गावातील नागरिकांचे अभिनंदन करत निवडून आलेल्या अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालकांचे अभिनंदन केले व पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी रांजणा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था रांजोना यांच्या संचालकपदाची निवडणूक झाल्यानंतर आज अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांची निवड करण्याकरता आज या ठिकाणी वसमत येथे सभा आयोजित केली होती. आज या सभेमध्ये विठ्ठल नागोराव साळवे यांचा एकमेव अर्ज अध्यक्षपदासाठी आल्यामुळे त्यांची बिनविरोध अशी निवड या ठिकाणी झालेली आहे. तसेच उपाध्यक्षपदासाठी प्रभाकर रमाजी साळवे यांचा देखील एकच अर्ज आल्यामुळे त्यांचा देखील या ठिकाणी बिनविरोध म्हणून असं या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांची निवड झाल्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहोत. तसेच सर्व निवडून आलेल्या संचालकांना देखील या ठिकाणी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देत आहोत आणि यांना बिनविरोध अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडून दिल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
दिनांक 9 जुलै 2025 रोजी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित रांजोना सदरील संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या संचालकामधून अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी निवड करायची असल्याने सदरील सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदरील सभेमध्ये अध्यक्ष पदासाठी विठ्ठल नागोराव साळवे यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे बिनविरोध अध्यक्ष म्हणून त्यांना घोषित करण्यात आले. तसेच उपाध्यक्ष पदासाठी प्रभाकर रमाजी साळवे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे उपाध्यक्ष पदाची सुद्धा बिनविरोध निवड करण्यात आली. सदरील सभेची अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड झाल्यानंतर सर्वांचे आभार मानून सभा संपल्याचे घोषित करण्यात आले. Thank you.